नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग सर्वांना. आताच कामावरून आलो मंडळी आणि आता आलो आहे डीमार्टला. खूप दिवसांनी चाललो आहे, थोडं सामान घ्यायचं आहे म्हणून. चला जाऊन येतो आतमध्ये. त्यामुळे आज थोडी गर्दी कमी आहे, त्यामुळे माझं सामान आता घेऊन झालं आहे. आतमध्ये गर्दी कमी होती आणि ते पाऊस पण थोडा थांबला आहे, आता जातो मी. चला मंडळी, माझं सामान घेऊन झालं, आता घरी जातो. ममता पण वाट बघत असेल. मंडळी आता घरी आलो आहे आणि बघा काय काय सामान घेऊन आलो ते. आणि ममताचं बघा काय चाललं ते पण दाखवतो तुम्हाला. डीमार्टमधून घेऊन आलो सामान, सगळं खायचं आणलं आहे. इथे हँडवॉश वगैरे, लिक्विड आणि इथे देवाचं सामान आणलं आहे, धूप वगैरे. मस्त की दम आलू बनवते आज, काहीतरी वेगळी रेसिपी करायचा तिचा प्लॅन आहे. हे बघा,
सोलते बटाटे जरा उकडून घेतले, सोलते.
हम्म, बटाटे सोलते. आणि इकडे बघा मस्त अशी ग्रेव्ही रेडी केली आहे. ग्रेव्ही बनवली आहे मस्त, त्याच्यात ते आलू टाकणार आहे.
वासाला भारी येतो ना हा ते फोडणी घातली ना मगाशी तेव्हाच इथं पण हे सगळं घातलंय ना त्याच्यावर.
हम्म, ग्रेव्हीचा स्मेल मस्त आहे एकदम. झाल्यावर तुम्हाला दाखवतो मंडळी कशी ती. आणि हे बघा ममता आता काय करते, त्याला आतल्या साईडला ती हे करते असं काय, हे त्याच्यात आतमध्ये मसाला लागण्यासाठी म्हणून ती त्याला थोडे असे होल पाडते चमच्याने.
हम्म असं असेल. ते टूथपिक जरा शोधत होते कुठे चेतनला, ते काही मिळालं नाही, पण आतमध्ये कुठेतरी असेल ते. आता जाऊ दे, भेटलं तर काटा चमचाच घेते आणि करते. टूथपिक नसतात काय?
हम्म, हा टूथपिकने ते करणार आहे ते.
टूथपिक असतात ते, त्याच्याने पण करायचं.
तर ती बघा काट्या चमच्याने असे त्याला होल पाडते.
अशी गोल पडते हो. आणि अजून थांबा, जरा करायचंय, झालं नाही अजून, बराच वेळ लागणार आहे.
हम्म, झालं नाही अजून.
अशा प्रकारे चालू आहेत माझी सगळी कामं.
कशी वाटते तुम्हाला रेसिपी ते पण सांगा.
येस, रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. बघून काय वाटतंय, ह्या काय काय आहे बघून काय वाटतंय?
<laughs> सांगितलंय मी ऑलरेडी काय आहे ते, पण तरी तुम्ही पण सांगा ज्यांना नाही कळालं असेल त्यांनी. मंडळी आता जेवायला बसलाय बघा, दम आलू खात आहोत आम्ही. पण या सर्वांनी जेवायला. हम्म, मस्त.
आणि चला आता आम्ही जेवायला बसतो. हे बघा, इथे मस्तपैकी आमटी केली आहे, चवळीची आमटी, त्यानंतर इथे ही भाजी, त्यानंतर ह्या चपात्या आपल्या मस्तपैकी. जरा बाहेर बसलोय जेवायला आणि हा राईस बनवलाय मी आणि लाईव्ह पण चालू आहे. हो तेच ना, चला तुम्हाला दाखवते. हे बघा किती असं घेतलंय जेवणासाठी. हो असं हे चेतनला ताट वाढलंय, हे मला घेतलंय आणि हे जरा इथे बीट घेते. इथे लाईव्ह चालू ठेवली आहे. आणि इथे आमचं पिल्लू बसलाय, इथे आमची सोनू बसली आहे. काय खाऊन बसलेस तू? हा काय खाऊन बसलेस ग? हा काय खाऊन बसलेस? हो.
हो नमस्कार मंडळी, कसे सर्व बरे आहेत ना? मी तुला Kokani.chetan स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आणि आज बघा संडे, आज सुट्टी, आज उठलो सगळं आटोपला, माझे पण कामं. बाहेर पाऊस जोरदार आहे आणि आम्ही आता जेवायला बसलो बघा इकडे, तुम्हाला दाखवतो मी. किती जोरदार पाऊस पडतोय आता बाहेर बघा. अनामिका पण इकडे आहे बघा. बघा इकडे काही कार्यक्रम चालू आहे बुद्ध विहारमध्ये. आणि आम्ही इथे जेवायला बसलो बघा इथे मस्त असं. ममताने काय काय केलं दाखवतो तुम्हाला. काबुली चणे आमटी केली आहे, कसली म्हणतात चवळीची, चटणी पण आहे, चपाती आहे आणि राईस पण आहे. तर इथे बसले जेवायला बघा त्या सर्वांनी मंडळी जेवायला. आणि तिकडे राईस पण राईस आहे केलेला, आता हे झाल्यावर आम्ही राईस खाणार आहोत. त्या मंडळी सर्वांनी जेवायला.
बघताय की नाही असंच ब्लॉग बघत राहा, सपोर्ट करत राहा. Kokani.chetan आणि ममता अनामिका ब्लॉग दोन्ही चॅनलला, दोन्ही चॅनलचे मोठे व्हिडिओ रील्स बघत राहा, कमेंट करत राहा, लाईक करा तुम्ही. चला या सर्वांनी जेवायला, मी पण जेवून घेतो. गुड मॉर्निंग मंडळी, आज मी कामाला जरा निघालो आणि ममताने बघा मस्त असे कांदे पोहे केले होते आणि तिने रात्री बघा अशी हातावर मेहंदी काढली होती छान अशी ती. आता बघा तिला रंग चढतोय. आज मी जेवायला बाहेर आलो नेहमीच्या आमच्या हॉटेलमध्ये. मी आज पावभाजीच ऑर्डर केली. या सर्वांनी जेवायला. बघा मस्त खूप असं हॉटेल आहे, फेमस आहे. त्याच्यात पावभाजी ऑर्डर केली, आता जेवायला बसतो. या मंडळी तुम्ही पण जेवायला सर्वांनी. आता जेवून घेतो, खाऊन घेतो. या सर्वांनी पावभाजी खातो आता मी. हम्म छान असते ते, नेहमी येतो मी इथे. तर मंडळी जेवण झालं आणि आता निघालो आहे. खूप छान असं हॉटेल आहे बघा, इथे नेहमी येत असतो मी. आता जातो ऑफिसला, लेट झालाय. हॅलो मंडळी, नमस्कार. कसे सर्व बरे आहेत ना? तुम्हाला विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहेत सर्व बरे आहेत ना मंडळी? आणि तुम्हाला ही विजयादशमी खूप छान भरभराटीची जावो अशी मी इच्छा बाळगतो तुमच्या परिवाराला पण. आणि व्हिडिओ बघतात ना माझे Kokani.chetanचे, मला असं सपोर्ट करत राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आणि आज बघा मी पण रेडी झालो आहे. आज दसरा आहे म्हणून माझी पण इथे पूजा वगैरे आटपली आहे. इकडे पण मी पूजा करून घेतली आहे शस्त्रांची वगैरे आणि सगळ्या आपल्या साहित्यांची, जे आपल्या दैनंदिन जीवनात खूप उपयोगाचे असतात. पण आम्ही आपण इथे मस्तपैकी झालं तिथं खाऊन वगैरे, तिचं आवरून झालं सगळं. इकडे सगळ्याची पूजा मी करून घेतली. कशी वाटते पण सांगा मंडळी पूजा. आणि इकडे ममताची सगळी तयारी चालू आहे जेवणाची. बघा ती नैवेद्य पण आता वाढते. हे बघा इथे नैवेद्यात काय काय मस्तपैकी बटाट्याची, उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे, श्रीखंड आहे, दही, भात, वरण सगळं आहे. ममताची सगळी तयारी चालू आहे. इकडे पण बघा मी पूजा करून घेतली कशी ती, कशी वाटते पूजा नक्की सांगा मंडळी.
ये ये.
आणि इकडे पण बघा, इथे पण ममताने सगळे कपडे वगैरे धुवून घेतले सकाळी लवकरच उठून. आणि सगळी कामं आता आटपली आहेत ऑलमोस्ट. इथे पण विठ्ठलाची पूजा वगैरे केली आहे. बाहेर पण तोरण वगैरे बांधून झालं आहे, ते पण सगळी पूजा झाली आहे. आणि बघा गाडीची पण मी पूजा करून घेतली खाली बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा ममता पण इथे रेडी झाले बघा.
नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून तुम्हा परिवारासाठी.
रामकृष्ण हरी.
कशा आहेत सर्व?
हो, ममताकडून पण तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
आमची सर्व कामं चालू आहेत. जरा उशीर होतोय प्रत्येक कामाला, काही विचारूच नका. पूजा वगैरे सर्व चालू होती ना सकाळपासून. जरा चेतनची पण तब्येत नव्हती थोडी बरी, त्याच्यामुळे.
येस, हो थोडं बरं वाटत नव्हतं.
ए मला इकडे
इकडे पण पूजा वगैरे करून घेतली आहे मी. इथे ममताने मस्त छानशी रांगोळी काढली. हे बघा इथे पण बाहेर असं तोरण वगैरे बांधून झालं आहे. कसं झालं सांगा तुम्ही मंडळी, कशी पूजा केली आहे ती. आणि आता आम्ही थोडंसं आता काय बनवणार आहे म्हणता, व्हिडिओ वगैरे जरा बनवणार आहोत.
आता जरा
आणि दुसरी गोष्ट लाईव्ह पण घेणार आहोत ममता अनामिका व्लॉग या चॅनलला. तर तुम्ही सर्वांनी या, सपोर्ट करा.
हे बघा, ममताने पण कशी तयारी केली आहे बघा. पाठी काय लावलं ममता केसाला? मस्त असं बघा, वेणी टाईप लावलंय, खूप छान.
वेणीसारखंच आहे ते काही. पहिले मी घेतलं होतं तेव्हा असं मस्त.
आणि बघा, हे ममताने पण घातलं बघा. याला बोलतात काय, चिंचपेटी ना असं वाटतंय, तुम्ही सांगा मंडळी.
चिंचपेटी, हा चिंचपेटी.
आणि बघा ममता अशी रेडी झाली आहे, खूप छान असं. वा. रेडी झालं मंडळी, कसं वाटतं तुम्ही सांगा नक्की.
हो, आणि काम पण चालू आहे.
हा पण चालू आहे त्याच्यामुळे.
काम काय संपत नाहीत बघा, त्याच्यातूनच सर्व करावं लागतं. पण फोटो काढायचे
आता आमचं जेवण वगैरे झालं आणि ते बघा ममताचं आवरण चालू आहे. ममता भांडी वगैरे घासते.
भांडी असतील, भांडी असतील.
आणि इथे बघा, इथे अनामिकाचं काय चालू आहे. अनामिका मस्ती करते, पायाला चावते ममताच्या येऊन. सकाळपासून असं ममता बिझी आहे ना कामात, तिला तेवढं नाही घेता आलं तिला, त्याच्यामुळे ती म्हणजे येते एकसारखी पायाजवळ आणि बोलते घ्या घ्या मला काय.
हम्म घ्यायला सांगितलं तुम्हाला, जास्त वेळ झाला ना, घेतलं नाही ना म्हणून तुला तर घेणार दहा पंधरा अर्धा तास.
आणि आम्ही सगळे शॉर्ट्स रील पण टाकले आहेत माझ्या चॅनलला पण, नाही ममता अनामिकाला पण कॉमेडी टाकले.
येस, कॉमेडी व्हिडिओ पण टाकलेत आणि कोकणी
तुम्ही जाऊन बघा, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा.
नक्की बघा.
आणि आता लाईव्ह पण घेतोय ममता अनामिका ब्लॉगला, तर त्याला पण येत जावा तुम्ही लाईव्हला सर्वांनी.
सर्वांनी या लाईव्हला चांगला रिस्पॉन्स द्या, आम्हाला सपोर्ट करा.
येस, असंच असू द्या आणि जास्तीत जास्त असंच प्रेम द्या आम्हाला.
हो, येस.
चला आता लाईव्ह स्टार्ट करतो. जे येत नसतील त्यांनी पण येत जावा लाईव्हला, कमेंट करत जावा, लाईक करत जावा. गुड इव्हनिंग मंडळी. आणि थोडं सोसायटीमध्ये मीटिंग पण होती, संध्याकाळी जाऊन आलो, चहा वगैरे घेतला. आणि आता आता जरा ममता तर जरा चालू आहे, काहीतरी बनवते, तुम्हाला दाखवतोय बघा. बनवतेस
मग
कोथिंबीर आहे. ओके, ममता काय बनवत आहे? कोथिंबीरची वडी. ममता बोलली होती बनवणार आणि तिने ठरवलं आणि करतेच आहे ते. आता थोडंसं लेट पण झालंय, पण ती बोलते नाही मी करणारच बोलते.
घे जरा सर्व ते पड पड जाणार.
इकडे बघा, इथे कार्यक्रम चालू आहे बुद्ध विहारमध्ये. इकडे पण पूजा आहे समोरच्या सोसायटीमध्ये. आता मी थोडंसं टेस्ट करून बघतो कसं झालंय ते.
नाही होय का
हम्म थांब एकदा चेक करतो जरा.
असं नाही.
हम्म चांगलं झालं जरा. आता ममता आता बनवणार आहे, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कोथिंबीर वडी. तर नवीन असतील त्यांनी आमचे व्हिडिओ बघा, ब्लॉग व्हिडिओ, रील्स बघा.
थांब तू ना आता खमंग आणि मस्त छान अशा जरा अळवड्या, सॉरी आपल्या अळवड्याच म्हणते मी सारखं, मेथी कोथिंबीर वड्या बनवल्या. कोथिंबीर वड्या मस्तपैकी. कोणाकोणाला आवडतात कोथिंबीर वड्या? आवडतात का हो तुम्हाला? सांगा बरं. हे बघा,
तर मंडळी, आज बघा आता कामावर निघालो. आज पाऊस नव्हता, त्याच्यामुळे जरा वातावरण पण सगळं बघा क्लिअर होतं.
नाही आहे, ममता दुसरा डबा पण केलाय.
बाहेर पण सर्व सुका होतं आणि आभाळ पण जरा म्हणजे क्लिअर होतं.
पाऊस नाही काय नाही.
तर निघालो.
चला निघतो आता.
दसरा वगैरे झाला होता, आटपला होता सगळा. आणि संध्याकाळी आलो ते बघा आमच्या सोसायटीमध्ये कशी मांजरं आहेत बघा, फिरत राहतात. आम्ही जरा फेरी मारायला निघालो.
मंडळी, आता आम्ही आलो बाहेर जरा राऊंड मारायला.
ममता बोलली चला जाऊया जरा फेरी मारूया. आता बोललो ठीक आहे चला जाऊया म्हणून.
ममता बोलते जाऊया जरा फेरी मारूया. बाहेर निघालो, तुम्हाला दाखवतो मग बाहेर.
तर, अ, संध्याकाळ झाली होती, खूप शांत असं वातावरण होतं, मस्त असं.
आम्ही आता इथे चाललोय, तिथे थोडासा परिसर मंडळी, इथे बघा ट्रेन कशी जात असते आमच्या इथून.
आणि इकडे बघा, या इथून आमच्या इथून ट्रेन जात असते.
हे बघा,
आणि इकडे ममता पण आहे.
आणि आता आम्ही चाललोय इथे फेरी मारायला ममता पुढे.
चला मंडळी, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.